काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
आजच्या आपल्या वर्कशॉपचा विषय प्लॅनिंग.
प्लॅनिंग.
तर मॅनेजमेंटमध्ये मेन जे आहे that is planning. आता समजा आपण जेव्हा आपल्या एखाद्या मित्राला फोन करणार आहोत, हां, ते आपण त्याच्याशी काय बोलणार आहोत हे जर आपण आधी जर तयार केलं आणि लिहून ठेवलं तर आपण फोनवर त्याच्याशी नेमकंच तेवढंच बोलतो.
हां. हां.
हो, म्हणजे काय होतं, म्हणजे पैसा आणि वेळ दोन्ही वाचतात.
काय होतं सर?
हां.
हां, तर उदाहरणार्थ जसं आपण 8 दिवसाच्या प्रवासाला निघतो तेव्हा आपण असं करतो का, 2 दिवसाचे कपडे मी घेऊन जातो, परत येतो आणि बॅग भरून परत घेऊन जातो? नाही, एकत्र 8 दिवसाचे घेऊन जातो ना.
हां.
Yes, that is planning. हां, planning is the soul of management. हां, this was not plan म्हणून तुम्ही घाबरलात.
हो.
आता हे मी असं प्लॅन केलं असतं आणि असं पकडून ठेवलं असतं तर तुम्ही घाबरला असतात का?
नाही.
नाही, this is planning. पण एक लक्षात ठेवा, हे तत्व फक्त आपण आपल्या ऑफिसमध्येच वापरावं, ह्याचा वापर घरी करू नये. विचार, पूर्वी माझ्या बायकोला घरी स्वयंपाक करायला 2 तास लागायचे.
पण का सर?
2 तास?
हो हो, विचारा, नाही बघितलं ना? हो, मग विचारा का?
का?
हां, सांगतो. हां, म्हणजे काय, भाजी आण ठेव, टोप आण ठेव, सुरी आण ठेव, मग ती भाजी काटणार, मग टोप चुलीवर ठेवणार, भाजी घेणार, टोपात टाकणार, टोप उचलणार, शेगडीवर ठेवणार, बरोबर, मग ती शिजणार.
हां. हां सर.
हा, गुड. आणि मग 2 तासांनी जेवण सुरू होणार, बरोबर आहे.
हो.
आता मग मी काय केलं की मी तिला सांगितलं हे तत्व आहे, हे तत्व हे मी तिला सांगितलं आणि मग माझ्या घरी जेवण अर्ध्या तासात व्हायला लागलं.
हां. पण सर, तुम्ही तर म्हणाला होतात की तुमच्या या मॅनेजमेंट तत्वांचा उपयोग घरात करायचा नाही म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. पूर्वी माझ्या घरी मग 2 तासात होणारं जेवण आता अर्धा तासात होतं, हे खरं आहे. पण पूर्वी जेवण माझी बायको करायची, आता मी करतोय.
<laughs> हा झाला विनोदाचा भाग. पण तसं पाहायला गेलं ना तर मॅनेजमेंटची ही जी तत्व आहेत ती आपल्या यशस्वी जीवनाची मूल्य आहेत, सामाजिक क्षेत्रातलीही आणि खाजगी जीवनातलीही.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.